नमस्कार, मी Gayatri Walvekar. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने श्रावण महिन्यात नागपंचमीला फेरावरची ही पारंपरिक गाणी म्हणली जातात, ती मी आज सादर करणार आहे. गावामध्ये नागपंचमीला महिला वर्ग जमल्यानंतर ही फेरावरची गाणी खेळतात, फुगड्या खेळतात आणि ही अशी आपली पारंपरिक अशी ही गाणी आहेत जी मंगळागौरीला देखील आपण फेरावरची गाणी म्हटली जातात, त्यावरती नाच केला जातो. असा हा आपला पारंपरिक ठेवा आहे आणि हा आपण जपून ठेवला पाहिजे आणि तो पुढच्या पिढीपर्यंत गेला पाहिजे, यासाठी हे व्हिडिओ मी बनवलेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर माझं चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. बारा घरच्या बारा जणी खेळी तो अंगणी, बारा घरच्या बारा जणी खेळी तो अंगणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. काय सांगू काय सांगू माझं माहेर मोलाचं, कसं सांगू राजा इंद्राच्या तोलाचं. माहेरीचा ठेवा असा देवाजीची करणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. चौसोपी चौसोपी माझ्या माहेरचा वाडा, मीठ मोहऱ्यानी दृष्ट कुणी काढा. हिरे माणक भरली जशी वाड्यात नौखणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. माहेरात माहेरात सुख पदरात मावना, माहेराची माया कुणाला गावना. आई बाबा दादा वैनी सारे आबादानी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. माहेराचा माहेराचा लळा जीवाला लागला, सासरी ग जीव आभाळी टांगीला. माहेरीची वाट डोळा पाहती ग झुरुनी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. माहेरात माहेरात दिस सुखात सरती ग, मांडवात डोळ पाण्यान भरती ग.
माहेराच्या घरची मग होशील पाहुणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. बारा घरच्या बारा जणी खेळी तो अंगणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी.